विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक्झाम डेट ऑलरेडी आलेली आहे. 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या दरम्यान तुमचे ते पेपर असणार आहे. तसंच महाट्रान्सकोचा पेपर देखील तुमचा सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्येच होण्याची दाट शक्यता आहे. या अनुषंगाने तुम्हाला लवकरात लवकर आपल्याला रिव्हिजन जर करायचे असतील, ओके, तर तुम्हाला माहिती आहे की ऑलरेडी 23 ऑगस्ट पासून मी एक पर्टिक्युलर 75+ सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ज्या एक्झाम आहे, ज्या मागच्या एका वर्षात संपूर्ण भारतामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे 75+ जे पेपर आहे, या संपूर्ण 75 पेपरचा अनालिसिस मी त्या ठिकाणी घेणार आहे. TCS IBPS कोणत्या ट्रेंडला वरती क्वेश्चन विचारतोय, कोणत्या टॉपिकवरती भर देतोय, हे संपूर्ण विश्लेषण आपण त्या बॅचमध्ये करणार आहे. बॅचची फी फक्त 51 रुपये. 51 रुपयामध्ये तुम्ही 2025 मध्ये तुमचं सिलेक्शन तुमच्या नावाने करू शकता. गरज आहे TCS IBPS चा ट्रेंड ओळखण्याची, त्यांचा टॉपिक ओळखण्याची आणि त्या अनुषंगाने आपला अभ्यास करण्याची. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना 51 रुपयामध्ये ती बॅच परचेस करायची आहे त्यांनी लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. धन्यवाद.